नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकताच काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम इथल्या बैसरन जे खोरं आहे तर त्या खोल्यात एक भ्याड दहशतवादी हल्ला झाला आहे आणि हा हल्ला पाकिस्तानी सपोर्ट असणाऱ्या दहशतवादीने केला आहे, अशा काही इंटेल्स बाहेर आलेल्या आहेत. सर्वप्रथम या हल्ल्यात ज्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत अशा भारतातल्या सव्वीस लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली सहा लोकांचा समावेश आहे आणि जे सव्वीस लोक होते तर त्याच्यामध्ये एक नेव्हीचा ऑफिसरसुद्धा आहे. तर सर्वप्रथम या सव्वीस लोकांना VJSeStudyच्या पूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुमच्या स्क्रीनवरती सध्या पाकिस्तानचा मॅप दिसतोय आणि बरेचसे इंटेल्स असेही बाहेर आलेले आहेत की इवन तुम्ही वेगवेगळे टी व्ही चॅनल्स, न्यूजपेपर वाचत असाल तर बलुचिस्तानमध्ये जो रेल्वेवरती हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आहेत आसिम मुनेर यांनी जम्मू काश्मीर या आपल्या भारताच्या भागाबद्दल आक्षेपार्ह आणि भडकाऊ केलेलं वक्तव्य आणि त्याच्यानंतरचा पहलगाममधला दहशतवादी हल्ला याचं कुठंतरी कनेक्शन जोडलं जातं आहे आणि हंड्रेड पर्सेंट शुअरिटी आहे की या हल्ल्याच्या पाठीमागं पाकिस्तानचा हात आहे. आत्ता खरं तर बोललं जातं की घर में घुसके मारेंगे वगैरे, त्याच्या अगोदर या पाकिस्तानला चांगला धडा शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे ही माझी भावना नाही आहे, हे सर्वसामान्य भारतीयांची भावना आहे. माझी भावना जरा थोडीशी वेगळी आहे, ते मी तुम्हाला एकदा लेक्चरमध्ये सांगू शकत नाही. जर का यांना धडा शिकवायचा असेल ना तर यांना वेगळं पाडावं लागेल आणि वेगळं पाडण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत जाऊन भारताने काहीही करायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण हे खूप झालं आता. म्हणजे दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आपण तीनशे सत्तर काढून टाकलं तर त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं या नंदनवनात शांती स्थापित व्हायचे प्रयत्न झालेले होते आणि तीनशे सत्तर दोन हजार एकोणीसला काढल्यानंतर हा नागरिकांवरती झालेला सर्वात मोठा दहशतवादी अटॅक मानला जातो. यांना धडा शिकवायला पाहिजे. ओके, यांना खरंच धडा शिकवायला पाहिजे. सात जणांनी हल्ला केला अशी प्राथमिक माहिती आलेली आहे. त्याच्यातले चार ते पाच जण हे पाकिस्तानी अतिरेकी आहेत. त्याच्यातल्या तीन जणांची रेखाचित्र जे आहेत तर ते भारतातर्फे जारी करण्यात आलेले आहेत आणि हे लवकरच सापडतील आणि नाही सापडले तर यांच्यावरती कारवाई करायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे. कारण तिथं जी सव्वीस लोकं ज्यांना मारण्यात आले तर त्या लोकांना धर्म विचारून मारण्यात आले.
त्यांना तिथं कलमा पडायला लावलेला आहे. आपण म्हणतो ना की दहशतवाद्यांना जात नसते, आपण आय आरचा अभ्यास करताना वाचले पाहिले अभ्यासले, मग इथं असं काय? त्याच्यामुळं यांना माफी नाही, अजिबात नाही, आणि द्यायलाच नाही पाहिजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने. माझी रिक्वेस्ट आहे की यांना धडा शिकवा, हे खूप झालं आत्ता. म्हणजे यांची अर्थव्यवस्था एवढी बिकट आहे ना की त्याच्याबद्दल बोलायलाच नाही पाहिजे. सर्वप्रथम आपण हा जो बलुचिस्तानमधला जो रेल्वेवरचा दहशतवादी हल्ला होता त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि मग आपण आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे पहलगाम बैसरन व्हॅली त्याच्याबद्दल आपण बोलूया. बघा, हे पाकिस्तानचा मॅप आहे, त्याचे चार महत्त्वाचे भाग आहेत. तीन भाग आहेत तर ते भारताला बॉर्डर शेअर करतात. एक आहे खैबर पख्तूनख्वा, त्याच्यानंतर पंजाब, सिंध आणि हा आहे बलुचिस्तान. इथंच एक ट्रेन चालली होती, जाफर एक्सप्रेस, जाफर एक्सप्रेस नावाची, तर त्या ट्रेनवरती हल्ला झाला आहे. आणि जरी तिथल्या गव्हर्नमेंटचं ऑफिशियल स्टेटमेंट नसलं की या हल्ल्यात भारताचा हात आहे, तरी अनऑफिशियली तिथल्या पाकिस्तानच्या मीडियाच्या माध्यमातून असं बोललं जातं की या हल्ल्यात भारताचा हात आहे. मला तर वाटतं जाऊ दे आता ते नाही बोललेलं बरं, तर असं अनऑफिशियली तिथं बोललं जातं आहे. आता इथे एक एक गट आहे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी. आता जर का तुम्ही पाहायला गेला हा बलुचिस्तान जो भाग आहे तर हा पहिल्यापासूनच यांचा इश्यू चालू आहे. अगदी एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेस पार्टिशन झालं होतं तर त्यावेळेसपासून या बलुचिस्तानचा वेगळा विषय चालू आहे. दोन हजार अकरालाही बलुचिस्तान लिबरेशन आर्मी ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्यावेळेसपासून यांचं आम्हाला वेगळं द्या, आमच्यावरती अन्याय अत्याचार होते, अशा वेगवेगळ्या यांच्या मागण्या चालू आहेत. नक्की या बलुचिस्तानचा विषय काय आहे तर त्यांचं आर्थिक शोषण केलं जातं आहे, मानवी हक्कांचं तिथं उल्लंघन केलं जातं आहे, धार्मिक एक्सप्लॉयटेशनसुद्धा केलं जातं आहे. आणि हा जो बलुचिस्तानचा जो भाग आहे तर हा मिनरल्सने असेल किंवा इकॉनॉमिक जरा थोडासा चांगला आहे, कारण जे ह्यांचं जे ग्वादार पोर्ट आहे तर ते इथंच आहे. ओके, आणि चीन ते पोर्ट डेव्हलप करत आहे. आणि बऱ्याचशा जणांना असं वाटलं होतं या बलुचिस्तानमधल्या लोकांना की जर काही आता पोर्ट डेव्हलप होत असेल तर आपल्याला रोजगार मिळेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तिथं गृहीत धरून चाललेल्या होत्या. परंतु या ग्वादार पोर्टचं डेव्हलपमेंट आणि तिथं रशियाचा डायरेक्टली इनडायरेक्टली हस्तक्षेप, त्याच्यामुळे बलुचा बलुचिस्तानमधले लोक वैतागले आणि त्यांनी या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या माध्यमातून दोन हजार अकरापासून आपल्या प्रांतांसाठी डेव्हलपमेंटच्या बाबतीत वेगवेगळ्या मागण्या करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून जाफर एक्सप्रेसवर झालेला दहशतवादी हल्ला आणि त्याला अनुसरून जे तिथले जे लष्कर प्रमुख आहेत त्याचं नाव जे आहे तर आसिम मुनीर, तर या माणसाने काय केलं, जम्मू काश्मीरबद्दल काही आक्षेपार्ह आणि भडकाऊ वक्तव्य केलेले आहेत आणि त्याला लागूनच भारताचे पंतप्रधान सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती आहेत आणि अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष व्हान्स भारताच्या दौऱ्यावरती आहेत. तर हा सगळा मोका साधून यांनी हा हल्ला केलेला आहे, त्याच्यामुळं छोडेंगे नाही सालोंको, तर असंही तुम्हाला दिसतंय. आता यांची अर्थव्यवस्था खरंच खूप डबघाईला आली या पाकिस्तानची. इकडून भारत आहे बरोबर, इकडून अफगाणिस्तान आहे, इकडून इराण आहे, इकडून हिंदी महासागर आहे, हे मध्ये अडकलेत. जर का कोंडी करायची ठरवली तर हे पेचात सापडतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आता भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये जाऊन तिथल्या परिस्थितीची पाहणी केलेली आहे आणि पाच बोल्ड डिसिजन जे आहेत तर ते भारताने घेतलेले आहेत, बरोबर. आणि ह्या बोल्ड डिसिजनचा नक्कीच यांच्यावरती परिणाम होईल आणि यांना धडा शिकवला जाईल. म्हणजे पठाणकोट जे चार पाच हल्ले झाले होते भारतात, दहशतवादी हल्ले, दोन जानेवारी दोन हजार सोळाला पठाणकोटवरचा हल्ला असेल, अठरा सप्टेंबर दोन हजार सोळाला उरीमधला हल्ला असेल, तीन ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी बारामुल्ला इथला हल्ला असेल, अकरा जुलै दोन हजार सतराला अमरनाथ यात्रेवर झालेला हल्ला असेल आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला पुलवामा, म्हणजे आपलेच बंधू जे आहेत की जे आर्मीमध्ये होते तर त्या पुलवामा अटॅक झालेला आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला. आणि त्याच्यानंतर हा सिव्हिलियन्सवरती झालेला हा मोठा हल्ला मानला जातो. सव्वीस जे सिव्हिलियन्स आहेत की ज्यांना धर्म विचारून मारण्यात आलं, ही सगळ्यात खतरनाकवाली गोष्ट आहे. येते का लक्षात? बैसरन खोरं जे आहे त्याला पहलगाममधलं हे खोरं किंवा बैसरन व्हॅली याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. म्हणजे का तुम्हाला मी असं सांगतोय याचं मी तुम्हाला लोकेशन दाखवतो. पहिल्यांदा आपण ते लोकेशन त्याच्याबद्दल पाहूया. बघा, हा आपला जम्मू काश्मीरचा मॅप आहे. इथं तुम्हाला पाकिस्तान दिसतंय, इथं चायना आहे, वर तिथं थोडा अफगाणिस्तान आहे, बरोबर. आणि जम्मू काश्मीर, लडाख, इथं जम्मू, इथं श्रीनगर, इथं पहलगाम अनंतनागमधला एक जिल्हा आहे आणि ही बैसरन व्हॅली आहे की जिथं हा हल्ला झालेला आहे. जर का तुम्ही म्हणजे मागच्याच एक दोन आठवड्यापूर्वी एक पी एस आय माझी मैत्रीण आहे, तिच्या आईला घेऊन इथं ती ट्रिपला जाऊन आली. आणि तिच्या शब्दात सांगायचं वर्णन झालं तर हा पूर्णपणे पठारी मैदान आहे आणि जर का तुम्हाला या मैदानात उतरायचं असेल तर तिथे एकतर तुम्हाला तिथं पायी जावं लागतं किंवा तट्टू, ओके, घोडे, खेचरं किंवा मग ते लोकांच्या खांद्यावरून तुम्हाला तिथं जाता येतं. इथं सहसा ट्रॅव्हलिंगच्या सुविधा उपलब्ध नाही आहेत. पूर्णपणे लाईक अ बाउलसारखी, म्हणजे असा एक बाउलसारखा हा भाग आहे आणि तुम्हाला चारी बाजून इथं आतमध्ये उतरता येतं आणि खूप चांगला म्हणजे मिनी स्वित्झर्लंड त्याला उगाच नाही म्हटलं जातं. ओके, अगदी. आणि तिथं शक्यताच खूप कमी आहे, म्हणजे लोकांच्या तिथं जी लोकं गेली असतील फिरायला वगैरे ट्रिपसाठी, म्हणजे डोक्यातच नाही आहे की दहशतवादी हल्ला होईल वगैरे, त्याच्यामुळे सगळी लोकं निवांत होती. आणि हे सात लोकं तिथं आले आणि हे युनिफॉर्ममध्ये होते, पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये होते. म्हणजे जर का तुम्ही तिथल्या प्रत्यक्षदर्शाच्या मुलाखती ऐकल्या असतील तर ते आज त्यांना असं वाटलं की आर्मी किंवा तिथले जे पोलीस आहेत ते आणि जे दहशतवादी यांच्यात काहीतरी चकमक सुरू झाली, त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलं असेल. परंतु हे त्यांना समजायच्या आत हे सात दहशतवादी त्यांच्याबरोबर त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांना शूट आउट केलेलं आहे. म्हणजे खूपच असहाय्य करणारे जे काही फोटोज आहेत तर ते सोशल मीडियावरती व्हायरल झालेले तुम्हाला दिसत आहेत. ओके, त्याच्यातलाच एक जो फोटो आहे तर त्या एका नेव्ही ऑफिसरची तिथं शव किंवा बॉडी तिथं पडलेली आहे की त्यांना तिथं मारलेलं आहे, त्यांची पत्नी त्यांच्या शेजारी बसलेली आहे. म्हणजे ते न पाहण्यासारखं दृश्य आहे, खरं सांगतो तुम्हाला, अंगावरती काटा येतोय. म्हणजे इव्हन मी एक्सप्लेन करतो तरीसुद्धा अंगावरती काटा येतोय. तर अशा काही घटना तिथं घडलेल्या आहेत. आणि तो भाग पहलगामचा, ह्या बैसरन व्हॅलीतला भाग मी सांगितल्याप्रमाणे पठारी मैदान आहे आणि तिथं जर का तुम्हाला त्या व्हॅलीत उतरायचं असेल तर एकतर तुम्हाला पायी जावं लागतंय किंवा तट्टूच्या साह्याने तिथं तुम्हाला प्रवेश करता येतोय. म्हणजे लक्षात ठेवा, पाकिस्तानच्या लष्कराच्या सहभागाशिवाय इतका वेल प्लॅन अटॅक होणं पॉसिबलच नाही आहे. कारण वीस मिनिटात तिथं येणं, सव्वीस लोकांना मारणं आणि तिथून सही सलामत बाहेर पडणं हा दहशतवाद्यांचा अटॅक मानताच येणार नाही. हा अटॅक पाकिस्तानच्या आर्मीच्या सपोर्टशिवाय होऊच शकणार नाही. ह्या सरळ सरळ गोष्टी बाहेर आहेत. कारण हे सगळं झालंय त्या वीस मिनिटात वेल प्लॅन झालंय. म्हणजे लक्षात ठेवा, भारताच्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत संरक्षणाशी संबंधित, त्याचे हेडक्वार्टर्स जम्मू काश्मीरमध्ये आहे, त्याचा बेस जम्मू काश्मीरमध्ये आहे. येते का लक्षात? आणि हे एवढं सगळं होत असताना म्हणजे एवढंच म्हणजे वीस मिनिटात तुम्ही तिथनं सही सलामत बाहेर कसं काय पडू शकताय? त्याच्यामुळं सरळ सरळ हे इंडिकेशन्स आहेत की याच्या पाठीमागं पाकिस्तानच्या लष्कराचा सहभाग आहे. पठारी मैदानात उतरलं जात आहे, सात लोक उतरतायत, पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये उतरतायत, सव्वीस लोकांना मारतायत आणि त्या वीस मिनिटानंतर तिथून सही सलामत बाहेर पडतायत आणि वीस मिनिटानंतर मग आपली आर्मी, तिथले पोलीस वगैरे तिथं उतरतायत. त्याच्यामुळे सरळ सरळ असा इंटेन्शन जात आहेत की हे लष्कराचं प्लॅनिंग असलं पाहिजे आणि लष्कराचं प्लॅनिंग असलं पाहिजे याचाच अर्थ या अतिरेक्यांना पाठिंबा, सपोर्ट जो होता तर तो पाकिस्तानच्या लष्कराचा होता. That's it. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरोबर. त्याच्यामुळं हे जे आहे तर हे प्री प्लॅन घडलेलं आहे, पाकिस्तान याला सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळं आता यांना शांतीत क्रांती जर का करायचं असेल तर यांना धडा शिकवल्याशिवाय दुसरं काही कारण नाही, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये जे पर्यटक येत आहेत तर त्यांची संख्या वाढते हे तुम्हाला माहीतच आहे, ओके. आणि हा जो हल्ला झालेला आहे तर ह्या हल्ल्याची जबाबदारी एका ग्रुपने घेतलेली आहे. त्या ग्रुपबद्दल आपण थोडीशी माहिती पाहून घेऊया. तर त्या ग्रुपचं नाव आहे T R F, the resistance front. हा गट जो आहे तर काश्मीर रेजिस्टन्स म्हणूनही ओळखला जातो. त्यांनी या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. या गटाची स्थापना जी झाली होती तर ती दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. आत्तापर्यंत त्यांनी कोणताही मोठं दहशतवादी कृत्य जे होतं तर त्यांनी केलेलं नाही आहे. पाकिस्तानमधला जो लक्ष एक दहशतवादी गट आहे लष्कर ए तैयबा, या प्रतिबंधित म्हणजे त्यांच्यावरती निर्बंध घातलेले आहेत, प्रतिबंधित दहशतवादी गटाची ही एक उपसंघटना असल्याचं मानलं जातं. सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार टी आर एफ हा गट समाजामध्ये समाजमाध्यमामध्ये आणि ऑनलाईन व्यासपीठावरती काश्मीर रेजिस्टन्स हे नाव वापरतो. आर्थिक संकटात सापडलेल्या पाकिस्तानवर दबाव वाढल्यानंतर या प्रकारच्या अनेक उपसंघटना स्थापन करण्यात आल्या आहेत, अशी माहिती जी आहे तर ती साऊथ आशिया टेररिझम पोर्टलचे प्रमुख अजय सहानी यांनी दिलेली आहे. म्हणजे लष्कर ए तहबा तेबा एक आहे जी दहशतवादी संघटना आहे, पहिल्यांदा यांना संपवायला पाहिजे असं मला वाटतंय. ही एक दहशतवादी संघटना आहे आणि याची उपसंघटना म्हणून the resistance front T R F या संघटनेकडे पाहिलं जातं आणि या हल्ल्याची जबाबदारी जी आहे तर या संघटनेनं, या दहशतवादी संघटनेनं आपण म्हणू, ही घेतलेली आहे. मी तर म्हणतो जिथं सापडतील तिथे यांना ठोकायला पाहिजे. आता आपल्याकडे दुसरा काय ऑप्शन नाही आहे, कारण किती दिवस सहन करायचं. म्हणजे हा हा जो पाकिस्तान आहे ना, यांच्या अर्थव्यवस्था आता डबघाईला आली आहे, हे लक्षात ठेवा. आणि बऱ्याचशा ज्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहेत तर यांनी यांचा इकॉनॉमिक डेडलॉक करण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, भारताने तर केलायच केला आहे, बरोबर. इंटरनॅशनल ऑर्गनायझेशननी सुद्धा हे जे टेरर फंडिंग करतायत तर यांना याच्यावरती निर्बंध घाला, नाहीतर तुमचं काही खरं नाही असा इशारा सुद्धा दिला आहे. मग आत्ता इशारा दिला असल्या कारणामुळं ह्यांच्या ज्या मेन दहशतवादी संघटना आहेत, उदाहरणार्थ लष्कर लष्कर ए तैयबा, आता यांना जर का त्यांनी मैदानात उतरलं तर हे सरळ सरळ जग जाहीर होईल की अजून यांनी फंडिंग रोखलेलं नाही आहे. म्हणून या काय करतात, अशा ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत, म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये ही संघटना ॲक्टिव्ह झाली होती the resistance front, त्यावेळेसपासून आत्तापर्यंत त्यांनी कुठलंही मोठं दहशतवादी कृत्य केलेलं नव्हतं, बरोबर. म्हणून आत्ता त्यांनी असं मे बी ठरलं असू शकतं की तुम्ही आता मैदानात उतरा. येतं का लक्षात? म्हणजे एकतर यांच्या खायचे वांदे आहेत आणि हे दहशतवादाला सपोर्ट करतायत, म्हणजे किती ही मला तर वाटते नालायकपणाची गोष्ट असेल पाकिस्तानच्या दृष्टीने. आणि माझ्या जे वेगळ्या भावना मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, तर त्या वेगळ्या भावना हेच आहेत, हे फोडा यांना आत्ता. यांना फोडल्याशिवाय म्हणजे दुसरा मार्गच नसू शकतो. जर का तुम्ही आता सर्वसामान्य लोकांच्या, भारतातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर सगळ्यांच्या प्रतिक्रिया त्याच आहेत. जर का याच्या पाठीमागं पाकिस्तान असेल तर यांना फोडलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या हल्ल्यानंतर भारताने पाच मोठे डिसिजन घेतलेले आहेत. ते पाच मोठे डिसिजन कुठले तुम्हाला वन बाय वन सांगतो. बघा, हे पाच मोठे जे डिसिजन आहेत तर या पहलगाममधल्या हल्ल्यानंतर भारताने घेतलेले आहेत. पहिला, सिंधू पाणी वाटप करार जो आहे एकोणीसशे साठला झाला होता तर तो स्थगित केला आहे. दुसरा, अटारी सीमेवरील तपास नाका जो आहे तर तो बंद केला आहे, बरोबर. तिसरा, पाकिस्तानी नागरिकांना सार्क विजा जो होता तर तो आता मिळणार नाही आहे. उच्च आयुक्तालयातील म्हणजे जे एम्बेसी आहेत भारतातील, लष्कर, नौदल आणि हवाई सल्लागार पद रद्द करण्यात आलेत आणि गो बॅक असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. उच्च आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या जी आहे तर ती पंचावन्नवरून तीस करण्यात आलेली आहे. जी पाकिस्तानची एम्बेसी भारतात आहे तर त्या एम्बेसीमध्ये जी कर्मचाऱ्यांची संख्या होती तर ती पंचावन्न होती तर ती तीस एवढी करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, हे सॉफ्ट पॉवर वापरून सुद्धा एखाद्या देशावरती कठोर निर्बंध लादता येऊ शकतात, तर त्याचं चांगलं उदाहरण भारताने सेट केलं आहे.
ओके, म्हणजे ते कुणी ते स्टेटमेंट आहे ना की पाणी आणि रक्त एका वेळेला एका ठिकाणी वाहू शकत नाही, हे लक्षात ठेवा. एकतर तुम्हाला पाणी मिळेल आणि जर का तुमची तयारी असेल तर मग आम्ही रक्तसुद्धा व्हायला तयार आहे, असं खुलं चॅलेंज भारताने केलेलं आहे आपल्याला दिसतंय. सिंधू पाणी वाटप करार स्थगित केला आहे. ह्या ज्या सहा नद्या होत्या तर त्या सहा नद्यांचं डिवायडेशन केलेलं आहे. राबीस ह्या ज्या नद्यांचं पाणी आहे तर ते भारताला येते, रावी, बियास आणि सतलज. आणि राहिलेल्या ज्या तीन नद्या आहेत तर त्याचं पाणी पाकिस्तानला मिळण्याचा संबंधित जो करार आहे तर तो सिंधू पाणी वाटप करार आहे. याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय, याच्याबद्दल मी तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड माहिती कमी दिली असेल, परंतु जे झालं आहे ते चुकीचं झालं आहे आणि त्याचा निषेध केलाच पाहिजे, हे आपलं काम आहे, हे लक्षात ठेवा. दोन हजार एकोणीस नंतर जी जम्मू आणि काश्मीरमध्ये जाणाऱ्या पर्यटकांची संख्या होती तर त्याच्यावर तर थोडंसं आपण लक्ष देऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती आपण अगदी पर्यटनाला तिथं चालना दिलेली आहे. ही काही आकडेवारी आहे. काश्मीर खोऱ्याला भेट दिलेले पर्यटक जर का तुम्ही पाहिले म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरची आपण आकडेवारी पाहू, ही आकडेवारी तुम्हाला एकंदरीतपणे वाढत गेल्याची दिसते. जम्मू काश्मीरला भेट दिलेले पर्यटक जे होते तर ते सुद्धा वाढतच चालला आहे आकडा. ओके, येतं का लक्षात? त्याच्यामुळं त्यांना माहीत होतं इथं जर का टार्गेट केलं तर लोक पुन्हा इथं येणार नाही आहेत आणि हे जे दहशतवादी गट आहेत तर ते पुन्हा तिथं सक्रिय होऊ शकतात. परंतु मित्रांनो, म्हणजे त्यांना माझं सांगणं आहे की असं काय होणार नाही. हा भारत आहे, हा भारत एक आहे आणि कितीही मोठं संकट आलं तर आम्ही याला धैर्याने तेवढ्याच शक्तीने आम्ही तोंड देऊ. आमचं एअरफोर्स, आमचं नेव्ही, आमचं आर्मी हे तेवढ्याच ताकदीचं आहे. त्याच्यामुळे असं छोट्या मोठ्या हल्ल्यांना आम्ही काय घाबरणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे मारणार, घुसके मारणार म्हणजे मारणार. आणि हा नवीन भारत आहे, या हल्ल्याचं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे आणि इंडिया वॉन्ट रिव्हेंज, बदला घ्यायचा आपल्याला. कारण ही सव्वीस लोकं होती तर ते आमच्या जीवाभावाची होती, हे आमच्या नातलगातली होती आणि त्यांना तुम्ही धर्म विचारून मारले, जात विचारून नाही, धर्म विचारून मारले, ही सगळ्यात मोठी चूक जी आहे तर मे बी या दहशतवाद्यांनी केली आणि यांना धडा शिकवला जाणार, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हे जे आसिम मुनीर जे आहेत ना, हे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख, त्यांना आता काय मेसेज द्यायचा तो भारताने दिला आहे. या पाच महत्त्वाचे जे झटके भारताने दिलेले आहेत, सगळ्यात महत्त्वाचा झटका जो आहे तर तो सिंधू जलवाटपच्या करारातला आहे. कारण जर का पाणीच नाही मिळालं ना तर त्यांची आर्थिक कोंडी होऊ शकते, इकॉनॉमिक कोंडी होऊ शकते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात भारताची धोरणं पाकिस्तानबद्दलची काय असतील, कारण जगातले जे वेगवेगळे देश आहेत तर सगळ्या देशांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि सगळे देश आता भारताच्या बाजूने उतरले, म्हणजे इवन कुठल्याच देशानं कधीच दहशतवादाला पाठिंबा दिलेला नाही, हे भारतानं तर दिलेला नाहीच नाही, हे लक्षात ठेवा. आणि या ज्या दहशतवादी कृती ज्या घडत आहेत तर जगभरात याचा निषेध केला जातोय, करायलाच पाहिजे. सगळे देश आत्ता सध्या भारताच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे बघा, अफगाणिस्तानमध्ये तालिबान सरकार असून सुद्धा भारताने तालिब अफगाणिस्तानच्या सरकारबरोबर बोलणी केलेली आहेत.
येते का लक्षात? आत्ताच मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं चाबहार पोर्ट की जे आपण इराण इराकमध्ये डेव्हलप करतोय, तर त्या पोर्टमध्ये सुद्धा म्हणजे भारताचा चांगला सपोर्ट आहे. अफगाणिस्तानमध्ये सुद्धा भारताचं चांगलं प्रस्थ आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. हे राहता राहिला मध्ये फक्त पाकिस्तान, चारी बाजूने आपण त्यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं योग्य तो मेसेज त्यांना वेळीच दिला जाईल हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण एकच होतं की हा बलुचिस्तान प्रांत असेल, जम्मू आणि काश्मीरमधला अनंतनाग जिल्ह्यातला पहलगाम बैसरन व्हॅलीत झालेला दहशतवादी हल्ला त्याचं लोकेशन असेल, इतर जे दहशतवादी हल्ले झालेले आहेत पाच, त्याच्याबद्दलची माहिती देणं असेल, तर या दृष्टिकोनातून हा एक व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. लवकरच सिंधू जल वाटप करार जो आहे तर त्याच्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ आपण बनवू, त्याच्याबद्दल मी परीक्षा बघून परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा एकदा हे जे सव्वीस आपले भारतीय नागरिक या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, तर सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात पूर्ण भारत सहभागी आहे. खरं तर एखाद्या कुटुंबातला करता सवरता व्यक्तीचा असा मृत्यू होतो, त्या कुटुंबाला त्या दुःखातनं बाहेर येणं किंवा सावरणं खरंच खूप जिकिरीचं आणि मुश्किल असतं, हे आपण समजू शकतो. कारण करता सवरता व्यक्ती ज्यावेळेस जातो, असे बरेचसे कुटुंब आहेत की म्हणजे जे सहा महाराष्ट्रीयन लोक आहेत, काही लोक पुण्यातले आहेत, तर ते त्या कुटुंबातली करते सवरती लोक होती. हे दुःख न भरून येण्यासारखं आहे खरं तर. परंतु हे हे जे काय म्हणतो आपण त्याला, ह्यांचं जे बलिदान आहे तर ते व्यर्थ जाणार नाही आहे. कारण भारत सरकार असेल आणि भारताच्या काही फॉरेन पॉलिसीमधले जे काही डिप्लोमॅट्स आहेत तर ते योग्य निर्णय घेऊन याला चोख प्रत्युत्तर देतील अशी सर्वच भारतीयांना आशा आहे. पुन्हा एकदा ह्या सव्वीस लोक जे मृत्युमुखी पडले तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुर्तास आता मी तर थांबतो, खरंच मी काही बोलण्याच्या परिस्थितीतच नाही आहे. म्हणजे काय बोलायचं काय, म्हणजे त्या सव्वीस कुटुंबावरती की ज्या कुटुंबातले एक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत तर त्यांचं दुःख काय असेल हे शब्दात व्यक्त करताच येऊ शकत नाही आहे. त्यामुळे मी थांबतो. Thank you. Next लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.